नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात सध्या सगळ्यात जास्त गाजणारा प्रश्न म्हणजे मस्साजोग येथील हत्या प्रकरण. खरं तर केज तालुक्यातील मस्साजोग येथे सरपंच असलेले संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. या हत्येनंतर हे प्रकरण खंडणीचं आहे असं समोर आलं. त्यानंतरच्या काळामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी येथे भेट दिली आणि भेट दिल्यानंतर वातावरण चांगलंच तापलं. या प्रकरणामध्ये कुठेतरी मराठा विरुद्ध वंजारी हा प्रकार आहे असं समजलं. त्याच्यानंतर या प्रकरणामध्ये फक्त खंडणी नव्हे तर जातीय द्वेष आहे असंही समोर आलं. कारण या हत्येमागे जर आपण नीट बघितलं तर पोस्टमॉर्टम करतानाचे काही फोटो व्हायरल झाले होते आणि या व्हायरल झालेल्या फोटोनंतर मात्र महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट उसळली. एकूणच काय संपूर्ण महाराष्ट्रामधून या प्रकरणाचा निषेध नोंदवायला सुरुवात झाली आणि हे प्रकरण चांगलंच तापलं. नंतर झालेल्या वेगवेगळ्या नेत्यांच्या या गावात भेटी आणि त्यातून निर्माण झालेलं एक राजकीय वाद, या सगळ्या गोष्टींबद्दल आपल्याला चर्चा करायची. परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये एक नाव सगळ्यात प्रामुख्याने समोर येत आहे, ते म्हणजे वाल्मिक कराड. कधी काळी गोपीनाथ मुंडे साहेबांच्या बंगल्यात काम करणारा वाल्मिक, ते धनंजय मुंडेंसोबतचा वाल्मिकांना आता मात्र महाराष्ट्रासाठी वाल्या आहे. नेमकं काय घडलंय ते जाणून घेऊया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, बीड जिल्हा म्हटलं की एक नाव डोळ्यासमोर नक्कीच येतं, ते म्हणजे गोपीनाथ मुंडे साहेबांचं. खरं तर बहुजन समाजातून आलेले, प्रचंड संघर्षातून राजकारणामध्ये दबदबा निर्माण करणारे गोपीनाथ मुंडे, भाजपला महाराष्ट्रामध्ये ओळख निर्माण करून देणारे, तर मराठवाड्यासहित इतर भागामध्ये भाजपची पाळेमुळे रोवणारे गोपीनाथ मुंडे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंसोबत संबंध चांगले ठेवत शिवसेना आणि भाजप युतीची नाळ जोडून देणारे गोपीनाथ मुंडे, असे हे गोपीनाथ मुंडे आणि बीड हे समीकरण महाराष्ट्राला काही नवीन नाही. अर्थात गोपीनाथ मुंडे साहेबांनी नंतर आपलं हळूहळू राजकारण वाढवलं. मुंडे साहेब राज्याचे महत्त्वाचे नेते बनले. त्यानंतर ते राष्ट्रीय नेतृत्व पदापर्यंतही गेले आणि या सगळ्या काळामध्ये एक व्यक्ती त्यांच्यासोबत सावलीसारखा होता आणि तो म्हणजे बीड जिल्हा सांभाळणारा व्यक्ती होता, ते म्हणजे धनंजय मुंडे. धनंजय मुंडे गोपीनाथ मुंडे यांचे भाऊ, पंडितांना मुंडे यांचे चिरंजीव. हळूहळू धनंजय मुंडे सुद्धा धनुभाऊ झाले आणि बीड जिल्ह्यामध्ये परळी तालुक्यामध्ये फेमस झाले. हळूहळू धनंजय मुंडे यांचं राजकारण सुद्धा मोठं व्हायला लागलं. परंतु दोन हजार चौदाच्या आधी पंकजा मुंडे की धनंजय मुंडे हे जेव्हा सिलेक्ट करण्याची वेळ आली तेव्हा गोपीनाथ मुंडे यांनी अर्थात आपल्या मुलीच्या पारड्यामध्ये वजन टाकलं आणि पंकजा मुंडे या राजकारणामध्ये आल्या. त्यानंतर धनंजय मुंडे नाराज झाले आणि या नाराज धनंजय मुंडे यांच्यातली राजकीय चुणूक, यांच्या राजकीय नेतृत्वाला ओळखलं ते म्हणजे शरद पवार यांनी. शरद पवारांसोबत धनंजय मुंडे काम करायला लागले. आता या सगळ्यांचा या प्रकरणाशी संबंध काय, तर गोपीनाथ मुंडे साहेबांच्या बंगल्यावरती एक मुलगा काम करत होता. त्या मुलाचं नाव वाल्मिक कराड हे होतं.
फार काही शिक्षण झालेलं नाही, परंतु कामाच्या बाबतीमध्ये प्रचंड प्रामाणिक असं या मुलाचं नाव. मग वाल्मिक कराड कुठेतरी गोपीनाथ मुंडेंच्या बंगल्यावरती काम करणारा म्हणजेच गोपीनाथ मुंडेंच्या जवळचा झाला. त्यानंतरच्या काळामध्ये वाल्मिक कराडचं महत्व बीड जिल्ह्यामध्ये वाढायला लागलं, कारण साहेबांच्या बंगल्यावरती माहिती नेमकी काय असेल हे सांगणारा व्यक्ती म्हणजे वाल्मिक कराड झाला. हळूहळू जेव्हा पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यात दरी वाढत होती, त्यावेळेला गोपीनाथ मुंडे साहेबांच्या बंगल्यातील माहिती धनंजय मुंडेंना पोहोचवणारे वाल्मिक कराड हे होते आणि तिथूनच धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांची जोडी जमली. अर्थात नंतरच्या काळात जेव्हा धनंजय मुंडे गोपीनाथ मुंडेंपासून वेगळे झाले, त्यावेळेला वाल्मिक कराड यांनी गोपीनाथ मुंडे साहेबांची साथ सोडली आणि धनंजय मुंडे यांचा हात धरला आणि तेव्हापासून वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांचे खास आहेत. अर्थात धनंजय मुंडे यांचे खास होण्याचं हे एकमेव कारण आहे का की फक्त बंगल्यातली माहिती मिळत होती? तर मुळीच नाही. वाल्मिक कराड हा अत्यंत चाणाक्ष बुद्धिमत्तेचा व्यक्ती. शिक्षण किती असेल यापेक्षा सुद्धा लोकांमध्ये जाऊन लोकांचे प्रॉब्लेम समजून घेऊन त्याच्यावरती सोल्युशन काढणे याच्यामध्ये वाल्मिक कराडचा हातखंडा, वेगवेगळे कार्यक्रम अत्यंत सुनियोजित पद्धतीने पार पाडणे आणि धनंजय मुंडे यांना एक मोठा नेता म्हणून प्रोजेक्ट करणे या सगळ्यांमागे होते वाल्मिक कराड. या सगळ्यांच्या नंतर जेव्हा धनंजय मुंडे यांचा राजकारणामध्ये चांगला जम बसला, त्यावेळेला परळी आणि बीड जिल्ह्यामध्ये सगळ्या लोकांशी संबंध ठेवण्यापासून तर कलेक्शन पर्यंतचे सगळे कामं कोण सांभाळत होतं, ते म्हणजे वाल्मिक कराड. एकूणच काय तर धनंजय मुंडे यांच्या नंतर परळीचा मालक कोण तर तो वाल्मिक कराड असं चित्र या परळीत आणि बीड जिल्ह्यात निर्माण झालं. धनंजय मुंडे यांना भेटण्याऐवजी वाल्मिक कराडांना भेटणाऱ्या लोकांची संख्या जास्त वाढली. धनंजय मुंडेपर्यंत पोहोचण्याऐवजी वाल्मिक कराडांपर्यंत पोहोचणाऱ्यांची रीघ वाढली आणि यातूनच वाल्मिक कराडचा वाल्मिक अण्णा कराड बनला. खरं तर अण्णा हे नाव बीडमध्ये फक्त पंडित अण्णांना शोभून दिसत होतं, परंतु वाल्मिक कराडांनी आपल्या कर्तृत्वाने वाल्मिक अण्णा बनवून दाखवलं आणि अर्थात वाल्मिक अण्णा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचे आणि चांगले बनले. परंतु हे सगळं चित्र समाजामध्ये किती चांगलं दिसत असलं तरी वाल्मिक कराडांचा वाल्मिक अण्णा होण्यामध्ये धनंजय मुंडे यांना आर्थिक पाठबळ निर्माण करून देणे, धनंजय मुंडे यांच्या विरोधात जाणाऱ्याला दमदाटी करणे, धनंजय मुंडे यांच्या विरोधात जाण्याच जाणाऱ्याचं राजकारण आणि वेळ प्रसंगी आयुष्य संपवणे हे सगळे कामं वाल्मिकांना करायला लागले.
खरं तर वाल्मिक कराडांवरती एकूण छत्तीस खून केल्याचे आरोप वेगवेगळ्या राजकीय पक्षातील नेतृत्वाने नेत्यांनी केलेले आहेत. कितीतरी लोक बीड परळीमधून गायब होतात, नंतर ते सापडतच नाही असं खुद्द तिथले जिल्हाधिकारी सांगतात. आणि या सगळ्यांच्या मागे एक नाव वारंवार चर्चेत येत होतं, ते म्हणजे वाल्मिक कराड. वाल्मिक कराड यांनी एवढी जबर दहशत बनवलेली होती परळीमध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये, आणि त्याला वरदहस्त होता तो म्हणजे धनंजय मुंडे यांचा. एकूणच काय तर बंगल्यात काम करणाऱ्या वाल्मिक पासून वाल्मिक अण्णापर्यंतचा हा प्रवास, आणि त्यानंतर दमदाटी करणे, गुंडगिरी करणे, पिस्तूल वापरणे, धमक्या देणे, जमिनी लाटणे, वेगवेगळे गैरकारभार करणे, या सगळ्यांमध्ये हळूहळू वाल्मिक कराड यांचं नाव मोठं व्हायला लागलं. नंतरच्या काळामध्ये राजकारणामध्ये परळी नगर परिषदेचे अध्यक्षही वाल्मिक कराड राहिले. परंतु या सगळ्यांपेक्षा सगळ्यात महत्त्वाचं होतं धनंजय मुंडे यांना राज्यातलं महत्त्वाचं नेतृत्व बनवण्यामध्ये वाल्मिक कराडांचा हात आहे. कारण वाल्मिक कराड परळी एवढ्या विश्वासाने जपत होते की धनंजय मुंडे यांना आपल्या मतदारसंघामध्ये बघायचं काम नव्हतं. मतदारसंघासाठी वाल्मिक कराडच धनंजय मुंडे होते आणि म्हणून हे वाल्मिक अण्णा झाले. परंतु त्या वाल्मिक अण्णासोबत कित्येक खून, खंडणीचे गुन्हे यांच्यावरती दाखल व्हायला लागले आणि हळूहळू या वाल्मिकचा वाल्या झाला. आता नंतरच्या काळामध्ये हे सगळे प्रकार गपगुमान चालू होते, याबद्दल कुणीही उघड उघड बोलायला तयार नव्हतं. परंतु मस्साजोग येथे संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि या वाल्मिक कराडांचं अख्खं बिंग फुटलं. नंतर खुद्द राष्ट्रवादीमध्ये असलेले नेते असतील, विरोधी पक्षातील सगळे नेते असतील, या सगळ्यांनी आता मात्र वाल्मिक कराड यांच्या आडून धनंजय मुंडे यांना टार्गेट करायला सुरुवात केलेली आहे. आणि या सगळ्यांमध्ये वाल्मिक कराडचे एक एक कारनामे समोर यायला लागले आणि महाराष्ट्राला आता हा वाल्मिकांना वाल्या वाटायला लागलेला आहे. एकूणच मित्रांनो, वाल्मिक ते वाल्या हा संपूर्ण प्रवास जर आपल्याला चांगला वाटला असेल तर अर्थात या व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.